नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड येथील ज्येष्ठ नागरिक अभिमान नागरगोजे यांनी अवयव दान केलेलं आहे. आपल्यासोबत रेणू हॉस्पिटलचे सर्वे सर्वा अ, सुरेश मुंडे सर आहेत. अ, काय सांगाल, तुमच्या मार्फत अ, जे नागरगोजे आहेत त्यांचं अवयव दान करण्यात आलं, कशा प्रकारे आलं, काय प्रक्रिया केल्या, काय सांगाल?
अ, नागरगोजे जे आहेत ते माझे गाववाले आहेत. परत अ, त्यांचा जो जावाई आहे शरद मुंडे, ते माझा लहानपणापासूनचा क्लासमेट आहे. तर अ, नागरगोजेंना छातीमध्ये दुखू लागलं अभिमान भाऊ, अभिमान दादाच्या. त्याच्यानंतर त्यांना बीडला लागलीच तात्काळ अ, पाठवण्यात आले गावाकडून व नंतर त्यांना डॉक्टर अरुण बडे यांच्याकडे ट्रीटमेंट घेण्यात आली व त्यांच्या छातीत कळ येत होती. डॉक्टरांनी त्यांना लागलीच एन्जिओग्राफीला घेतले व तिथे एन्जिओप्लास्टी लागणार आहे असं सांगितलं व लागलीच त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी केली. काही वेळातच त्यांचे हृदय चालू झाले, परंतु त्यांचा जीव त्यावेळी वाचला. पण चार ते पाच तासानंतर त्यांना पक्षघात झाला. म्हणजे काय, त्यांचं ब्रेन हिमरेज झालं. ब्रेन स्टेल ब्रेन स्टेम जो असतो, ज्याला आपण मेंदूचा बुडाचा भाग म्हणतो, तो तो डेड झाला आणि त्याच्यामुळे रक्तपुरवठा तर पूर्ण शरीरात चालू होता, परंतु ब्रेन काम करत नव्हतं. तर मग अशा वेळी ते बाकीच्या गोष्टीने तर शरीर काम करत होतं, परंतु मेंदू हा कोम्यात गेला होता. मग नंतर मी शरद मुंडे हे लातूरून माझ्याकडं आले आणि मला म्हणले की डॉक्टर, आपल्याला डॉक्टर बडे सरांना भेटायचं आहे व त्यांच्याशी थोडी चर्चा करायची, कारण माझे सासरे सिरियस आहेत. म्हणलं ठीक आहे, आपण जाऊन येऊ. मग मी त्यांच्याकडे गेलो आणि मग मी डॉक्टर बडेंशी आम्ही चर्चा केली. तर मग सरांनी सांगितलं की सर, ते कोम्यामध्ये गेलेले आहेत, आपण आता व्हेंटी काढली तर लागलीच त्यांची प्राणज्योत मावळणार. त्याला फक्त दोन ते चार मिनिटाचा कालावधी असतो. जीवन आणि मृत्यूमध्ये फक्त दोन ते चार मिनिटाची वेळ असते. तर मग अशा वेळी निर्णय घेणं हे खूप अवघड असतं. तर माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की म्हटलं आता अभिमान दादा तर आपल्यामध्ये नाही आहेत, कारण ते मेंदूने तर डेड झालेले आहेत, तर आपण त्यांना आयुष्यभर जिवंत कसं ठेवू किंवा कोणाच्या ना कोणाच्या रूपात कसं बघू. तर त्यामुळे मला ऑर्गन डोनेशनबद्दल थोडं माहिती आहे, नॉलेज आहे. मी स्वतः एक ऑर्थोपेडिक सर्जन असल्यामुळे मला बऱ्यापैकी त्याबद्दल सर्व माहिती आहे. कारण आमच्याकडे येणारे रोजच्या ओ पी डीमध्ये भरपूरसे असे रुग्ण असतात ज्यांना भरपूरशा ऑर्गनची गरज असते. भरपूरसे किडनी फेल्युअरचे पेशंट्स असतात, भरपूरसे लिव्हर फेल्युअरचे पेशंट्स असतात, भरपूरसे डोळ्यानं दिसत नसणारे पेशंट्स असतात, भरपूरसे फुफ्फुसाच्या आजाराचे पेशंट असतात. तर अशा वेळी माझ्या जी डोक्यातली संकल्पना होती, तर मी शरदला सांगितलं की म्हणलं आपण एक काम करू, अभिमान भाऊच्या घरच्यांना आपण कन्व्हिन्स करू शकू. म्हणजे काय की त्यांचं हृदय आता चालू आहे, पण त्यांची किडनी, फुफ्फुस, परत लिव्हर, डोळे हे सर्व आता काम करत आहेत. तर आपण अशा वेळी जरी त्यांना व्हेंटिलेटरहून काढलं तर ते लागलीच प्राणज्योत मावळणार आहे त्यांची. तर अशा वेळी जर आपण त्यांना ऑर्गन डोनेशनसाठी जर शिफ्ट केलं छत्रपती संभाजीनगरला तर भरपूरशा लोकांना जीवदान मिळेल त्यांच्यामुळे. तर मग शरदने एका मिनिटाचाही न विचार करता ते मला, डॉक्टर साहेब तुम्ही जसं म्हणताल, जसा निर्णय घेताल त्याच्यास मी तयार आहे. पण मी त्यांना म्हटलं याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं म्हटलं घरच्यांची सहमती. आणि त्यांच्यावर आता सहा महिन्यापूर्वीच दुःखद संकट ओढावलेलं होतं. त्यांचा मोठा मुलगा आत्ताच स्वर्गवासी झालाय सहा महिन्यापूर्वी, अभिमान भाऊचा. आणि दुसरा मुलगा जो आहे तो एक पंधरा वीस दिवसापूर्वीच त्याच्या पायावर ग्राइंडर मशीन लागली व त्याचा आठ दहा पंधरा दिवसापूर्वी मीच स्वतः ऑपरेशन केलं. त्याच्या पायाचं पाय फ्रॅक्चर झाला होता त्याचा, त्याला रॉड वगैरे टाकून त्याचा पाय दुरुस्त केलाय. आणि ही तिसरी घटना त्यांच्या घरामध्ये म्हणजे ते स्वतःच हार्ट अटॅकने सिरियस झालेले आहेत. तर मग अशा वेळी निर्णय घेण्यासाठी एक तर घरी असलेला पेशंट आणि माझा जो मित्र आहे शरद मुंडे, तर त्याची मिसेस. तर मग मी शरदला म्हणलं पहिलं तर तू तुझ्या मिसेसला कन्व्हिन्स कर आणि त्याच्यानंतर मग त्याच्या मुलाला कन्व्हिन्स करावं लागेल आपल्याला. तर ते म्हणला ठीक आहे, म्हणला डॉक्टर साहेब मी त्यांना बोलतो. मग आम्ही शरदच्या मिसेसशी शरदने बोलून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्या म जे मेवणे आहेत, ज्याला त्यांचे अभिमान दादाचा मुलगा, त्यांच्याशी बोलून घेतलं. मग त्यांनी असा निर्णय दिला किंवा डॉक्टर साहेब आणि माझे जे मेवणे आहेत जे निर्णय घेतील त्याच्याशी आमची सहमती आहे. मग आम्ही लागलीच असं डिसिजन भेटल्याबरोबर कसल्याही प्रकारचा विचार न करता आम्ही कार्डियक ॲम्ब्युलन्स बोलवली व अभिमान भाऊंना छत्रपती संभाजीनगरला सिग्मा हॉस्पिटलच्या कोऑर्डिनेटरशी कोऑर्डिनेट करून त्यांना हलवलं. त्याच्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी व तिथल्या टीमने अधिक अथक परिश्रम घेऊन जिथं जिथं जे जे वेटिंगमध्ये पेशंट्स असतात, कारण का तर ऑर्गन डोनेशनसाठी वेटिंग लिस्ट असते, त्याच्यामध्ये वेटिंगनुसार नंबर लागलेला असतो. कुणाला किडनी हवी आहे, कुणाला लिव्हर हवं आहे, कुणाला लंग्स हवेत, कुणाला फुफ्फुस म्हणजे हार्ट हवं आहे. आता ह्यांची ऑलरेडी अँजिओप्लास्टी झालेली असल्यामुळं ह्यांचं हार्ट तर हे करणार नव्हते, डोनेट करता येणार नव्हतं, परंतु बाकीचे पार्ट्स डोनेट करता येणार होते. तर सिग्मा हॉस्पिटलच्या टीमने लागलीच त्या प्रकारच्या रुग्णांना कॉन्टॅक्ट केला व त्या प्रकारचे रुग्ण त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काही चार रुग्ण ॲडमिट केले व फुफ्फुस हे रिलायन्स हॉस्पिटल मुंबई येथे लागणार होते. तर रिलायन्स हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट केला व एअर ॲम्ब्युलन्स लागलीच मागवण्यात आली व त्याच्यानंतर ग्रीन कॉरिडॉर डेव्हलप केला आणि त्याच्यासाठी ग्रीन कॉरिडॉर डेव्हलप करण्यासाठी भरपूर मोठी यंत्रणा लागते. त्याच्यासाठी शंभर दीडशे पोलीस शिपाई असतात, पी आय असतात, पी एस आय असतात, परत डॉक्टरांची टीम असते, हॉस्पिटलची टीम असते व ही सगळी टीम अरेंज केली गेली व त्यांचे दोन्ही फुफ्फुस एअर ॲम्ब्युलन्सने लागलीच मुंबईला पाठवण्यात आले आणि त्यांची किडनी, लिव्हर आणि दोन्ही डोळे, त्याचं रेटिना हे सिग्मा हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करण्यात आलं. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या एका निर्णयामुळं घरच्यांच्या कमी कमी सात ते आठ जणांचा जीव वाचला गेला आणि ते आत्तासुद्धा आपल्या त्या सात ते आठ जणांमध्ये जिवंत आहेत असं मला वाटतं.
एकीकडे जर पाहायला गेलं तर अ, अवयव दान करण्यासाठी कोणी सहमती देत नाही किंवा अ, करत नाहीत, तर तुमच्या मार्गदर्शनाखाली अवयव दान करण्यात आलं, अ, तर एक आव्हान काय असणार आहे तुमचं बीडकर असेल किंवा महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना एक आव्हान तुमचं काय असणार आहे?
माझं एकच आव्हान असेल, एक म्हण आहे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. जरी आपण ह्या जगात असलो अथवा नसलो, पण आपण मागे काय सोडून चाललोय हे खूप महत्वाची गोष्ट आहे. तर अभिमान दादांनी तसंच झालं की ते मरावी परी कीर्तिरूपी उरले. ते फक्त आणि फक्त त्यांच्या घरच्या माणसांमुळं आणि नातेवाईकांमुळं आणि त्यांच्या निर्णयामुळं घरच्यांच्या. मागच्या दीड महिन्यामध्ये जर आपण डेटा घेतला औरंगाबादमधला तर कमीत कमी वीस ब्रेन डेड पेशंट होते. त्यातल्या एकाही व्यक्तीने ऑर्गन डोनेशनचं डिसिजन घेतला नाही व त्या सर्वांनी बॉडी घरी घेऊन गेले व एकालाही त्यातलं ऑर्गन डोनेशन केलं नाही. याचा अर्थच असा आहे की आणखी तेवढंसं लिटरसी समाजामध्ये निर्माण झालेली नाही आहे व ती लिटरसी निर्माण होण्यासाठी सामाजिक पातळीवर, परत शासकीय पातळीवर शिबिरं घेण्याची गरज आहे व या गोष्टीचं प्रमोशन करण्याची गरज आहे व त्या गोष्टीबद्दलचं महत्त्व पटवून देण्याची गरज आहे. तर हे डॉक्टरच्या माध्यमातून, जे कोणी ब सोशल हे असतात त्यांच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर <clears throat> नागरगोजे कुटुंब असेल यांच्यावर दुःख अ, झालं, पण त्याच दुःखातून एक आठ जणांचं अ, जीव वाचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत रेणू हॉस्पिटलचे अ, जे सर्वे सर्व आहेत, संचालक आहेत सुरेश मुंडे सर होते, यांच्याशी आपण जाणून घेतलेलं आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.